आज आपण गवारीची लपचपीत अशी भाजी तयार करणार आहे. तुम्हाला चपातीबरोबर पण खाता येणार आहे आणि डब्याला सुद्धा अशी लपचपीत भाजी देता येणार आहे. अशी आज आपण भाजी तयार करतोय. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. Gavarichi bhaji तयार करण्यासाठी इथं आपण पावशेर एवढी गवार घेतलेली आहे. गवार घेताना बघा अशी बारीक घेतलेली आहे. अशी बारीक गवार घेतली की चवीला गवार चांगली असते आणि भाजी पण तिची ना टेस्टला छान लागते, त्यामुळे अशी बारीक गवार घ्यायची. आणि गवार पूर्णपणे इथं आपण निवडून घेतलेली आहे. तिच्या शिरा वगैरे सगळ्या काढून घ्यायच्या, नाहीतर शिरा काय होतं तोंडात येतात, त्यामुळे शिरा काढून आता पाणी घालून आपण स्वच्छ गवारना धुवून घेणार आहे. भाजीसाठी आपण वाटण काढतोय. वाटण काढण्यासाठी इथं आपण कढईमध्ये एक चमचा एवढं तेल ओतलेलं आहे. मीडियम साईजचा एक कांदा आपण कट करून घेतलेला आहे, तो आता आपण तेलामध्ये वाटणासाठी परतून घेत आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून इथं आपण कांदा परतून घेणार आहे, म्हणजे त्याला एक ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर इथं लो केलेली आहे फ्लेम, त्याच्यावरती आपण लसणाच्या कुड्या चार आणि थोडंसं जिरं, थोडीशी कोथिंबीर आता आपण थोडीशी ते कांद्याबरोबर परतून घेणार आहे. आणि चवीनुसार आपण भाजीला मीठही घालून घेतलेलं आहे आणि दोन चमचे एवढं आपण किसलेलं खोबरं घालून घेणार आहे. नंतर ते पण गॅसची फ्लेम लो ठेवून थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर आता त्याचं आपण वाटण काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून थोडंसं दोन चमचे एवढं पाणी घालून त्याचं आता आपण वाटण काढून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, नंतर मग थोडीशी हळद, गवार आता आपण त्यामध्ये घालून घ्यायची. थोडीशी तेलामध्ये आणि हळदीमध्ये गवार परतून घ्यायची, म्हणजे भाजीला टेस्ट पण छान येते आणि गवारीला पण चव चांगली लागते, म्हणून इथं आपण थोडीशी ना त्याला परतून घेणार आहे. नंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून ना एक दीड मिनिट ना आपल्याला थोडीशी त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. इथं बघा एक दीड मिनिट एवढी आपण वाफवून गवार घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा एवढी लागणारं भाजीसाठी तेल घेतोय, त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं, थोडासा कढीपत्ता तडतडू द्यायचा. नंतर मग घरचा मसाला थोडा घालून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण वाटण काढून घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण आता तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याला तेल सुटेपर्यंत ना वाटणाला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं बघा छान असं वाटणाला तेलसुद्धा सुटलेलं आहे. एक ते दोन मिनिटांनी असं वाटणाला तेल सुटतं. गॅसची फ्लेम लो ठेवून ना असं वाट वाटणाला जर तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलं ना भाजीची टेस्ट आणखी वाढते, त्यामुळे इथं तेल सुटेपर्यंत आपण वाटण चांगलं भाजून घेतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये थोडीशी वाफवलेली आपण गवार घालून घ्यायची. गवारसुद्धा आता आपण चमच्याने चांगली मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स केल्यानंतर गवार आता आपल्याला थोडीशी ना मसाल्यामध्ये शिजवायची आहे. त्यासाठी आपण त्याच्यावरती एक झाकण झाकतोय. नंतर दीड मिनिट एवढी मसाल्यामध्ये आपण गवार शिजवून घेणार आहे. त्यामुळे गवारीला पण टेस्ट छान येते, म्हणून इथं आपण ना गवार मसाल्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. जेवढी आपल्याला भाजी पाहिजे ना तेवढंच इथं आपण कोमट पाणी घालून घ्यायचं. भाकरीबरोबर जर तुम्हाला चुरून खायचं असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही जास्तीचं पाणी घालून घ्या. इथं आपण भाजीला उकळी येऊ दिलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून भाजी आता शिजवून घेणार आहे. इथं आपण चपातीबरोबर खाणार आहे, त्यामुळे एक ग्लास एवढं पाणी घालून ना भाजी चांगली आपण शिजवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून भाजी पण छान अशी शिजलेली आहे. आपण गवार पण चेक करून बघूया. बघू शकता छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवणार आहे. तयार झालेली आहे मस्त अगदी लपचपीत अशी Gavarichi bhaji. टेस्टला तर एकच नंबर लागते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने अशी Gavarichi bhaji करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता किंवा डब्यालासुद्धा तुम्हाला अशी लपचपीत अशी भाजी देता येणार आहे. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.